नमस्कार. मोठ्या बाई बिंजे सरकारांना म्हणत असतात, जावई बापू तुमच्या एक गोष्ट लक्षातच आली नाही. अहो ते सदानंद आहेत ना, त्यांना बाल कीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर हिचं कीर्तन ऐकायचं आहे. खरं सांगायचं तर तिला त्यांना व्यंकू महाराज फक्त सोबत पाहिजेत, पण कीर्तन जर का कुणाचं करवायचं असेल तर ते बाल कीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर हिचं. त्यामुळे आपल्याला व्यंकू महाराजांची गरजच नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की बिंजे सरकार मोठ्या बाईंना बोलतात, सासूबाई तुम्हाला काय वाटतं, इंदू स्वतः येईल का तिकडे कीर्तनासाठी? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही कशाला काळजी करताय, मी तिच्याशी गोड गोड बोलून तिला तिथे कीर्तनासाठी आणणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, मला हे शक्य वाटत नाही, तुम्हाला जेवढं हे शक्य वाटतंय तेवढं मला हे सोपं वाटत नाही. आता काही झालं तरी लवकरात लवकर त्या सदानंदला काहीतरी निरोप द्यायलाच पाहिजे. मला तरी असं वाटतं की वीस हजार रुपये त्या माणसाचे त्याला पाठवून द्यावे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही निभावून नेईन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी फक्त एकच गोष्ट सांगते, तुम्ही फक्त त्यांना कीर्तन कधी करायचं आहे एवढं फक्त विचारा. तुम्ही जर का एवढं विचारलं तर तेवढं बस होईल, बाकी मला तुमचं काही ऐकण्यात इंटरेस्ट नाही. आता बस झालं, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर त्या इंदूला व्यंकू महाराजांच्या विरोधात भडकवायचं. काही झालं तरी मी त्या इंदूच्या विरोधात आता व्यंकू महाराजांना उभं करणार म्हणजे करणारच. तेव्हा मात्र बिंजे सरकार म्हणतात, बरं होईल जर का तसं केलं तर आपल्याकडे पैशाचा पाऊसच पडेल, मला दुसरं काही ऐकण्यात इंटरेस्टच नाही. लवकरात लवकर त्या माणसाला विरोधात उभं करायचं, जेणेकरून ती इंदू आपल्या बाजूनेच सर्व काम करेल आणि ती इंदू आपल्या बाजूने कीर्तनाला उभी राहील. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, त्यांना फक्त दिवस विचारा, मी स्वतः त्यांच्याशी बोलेन आणि त्यांच्याशी बोलून दिवस विचारून घेईन आणि मग तुम्हाला मी काय ते ठरवेन. तुम्ही काळजी करायची गरज नाही, सर्व काही नीट पार पडेल.
तेव्हा मात्र मोठ्या बाई हसत असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्या इंदूला म्हणत असतात, इंदू तुला सांगितलं ना तुला जे पाहिजे ते माझ्याजवळ मागायचं, तरी सुद्धा तू असं का वागतेस? इंदू तू असा आगाऊपणा करू नकोस, मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई सॉरी, मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण खरं सांगायचं तर मला खरंच तुमच्यावरती विश्वास नव्हता. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, कसा विश्वास असणार ना तुझा माझ्यावरती, तुझा माझ्यावरती विश्वास असूच शकत नाही. खरं सांगायला गेलं तर आता बस झालं, आता मात्र मला या गोष्टीच पटत नाहीत, या गोष्टी पटण्याचा प्रश्नच नाही. काही झालं तरी मी तुला आता सर्व गोष्टी क्लिअरच करणार, अशा मोठ्या बाई म्हणतात. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे पण तुझा नाही. इंदू जर का मी तुला कुठे बोलली माझ्यासोबत चल आणि कीर्तन कर तर तू माझ्यासाठी करशील? तेव्हा इंदू बोलते, हो मोठ्या बाई, तुम्ही सांगाल तिथे मी स्वतः यायला तयार आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त सांगा, मी तुमच्यासाठी कुठेही हजर होईन. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, इंदू तुला नाही माहिती ग, तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे ती मी मा-, त्या माणसांना शब्द दिलाय आणि तो शब्द पाळला जाणार आहे, तू येशील ना माझ्यासोबत? तेव्हा इंदू बोलते, हो मी नक्कीच येईन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई बिंजे सरकारांना म्हणत असतात, मी त्या पोरीला तयार केलंय, ती पोर यायला सुद्धा तयार आहे. मी तुम्हाला बोलले होते ना, मी तिच्याशी जर का चार शब्द गोडाचे बोलले तर ती पोरगी माझ्या तालावरती नाचेल आणि ती पोर अगदी माझ्या तालावरतीच नाचते. खरं सांगायचं तर तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, आता सर्व गोष्टी क्लिअर होणार आहे. काही झालं तरी ती पोरगी आपल्याच तालावरती नाचणार, आता आपण तिच्या याच्यावरती पैसे कमवायचे. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई मानलं तुम्हाला, असं नाटक करून सुद्धा पैसे कमवता येऊ शकतात हे मला तुमच्याकडून समजलं. खरं सांगायचं तर सासूबाई तुम्ही खरंच ग्रेट आहात, ग्रेट. इकडे गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू मला माहिती आहे बाल कीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर असं जरी बोललं ना तरी सुद्धा तुझ्या मनात आनंदाच्या उपळ्या उठतात, बरोबर ना? तेव्हा मात्र इंदू बोलते, हो, कारण मी बाल कीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर आहे. हे ऐकताच गोपाळ म्हणतो, इंदू असं नको व्हायला की स्वतःचा पचका करून घेशील. तू त्या मोठ्या बाईंच्या वरती विश्वास ठेवतेस, पण मोठ्या बाई कशा आहेत हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ मी तुला किती वेळा सांगितलंय एखाद्या माणसावरती विश्वास ठेवावा. तू जर का त्या माणसावरती विश्वासच ठेवला नाहीस तर तो सुधारेल कसा?
मला खरंच तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. गोपाळ, तू असं काहीतरी बोलशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू तुझ्या तर त्या मोठ्या बाई आहेत, पण माझी काकी सुद्धा आहे. ही गोष्ट तू ध्यानात ठेव आणि नंतर माझ्याशी बोल. इकडे सकाळी सकाळी इंदू कीर्तनाला मोठ्या बाईंसोबत गेलेली असते आणि तिने सदानंद काकांच्या इथे त्यांच्या गावातले इथे मंदिरात कीर्तन केलेलं असतं. हे व्यंकू महाराजांच्या कानावर पडलेलं असतं. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला घरात येऊन मोठमोठ्याने बडबडत असतात. ते म्हणत असतात, इंदू तू कुणाच्या शब्दा शब्दावरती तिकडे गेली होतीस? तू मला विचारलंस का? इंदू मी तुझा गुरु आहे ना, तर तू माझा शब्द का पाळला नाहीस? इंदू तू माझा शब्द पाळायचा होतास, तू माझा शब्द का पाळला नाहीस मला सांग. तेव्हा मात्र इंदू बोलते, बस झालं. खरं सांगायचं तर व्यंकू महाराज मला हेच काही माहिती नव्हतं, मला मोठ्या बाई बोलल्या म्हणून मी तिकडे गेले. माझ्यावरती विश्वास ठेवा व्यंकू महाराज, मी काही मुद्दाम केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा तूच सांग. तू जे केलंयस ना ते खरंच अजिबात मला आवडलेलं नाही. त्या दिवशी मी निघोजकर महाराजांसमोर तुझं कौतुक केलं. एका गुरुने आपल्या शिष्याची तारीफ करणं हे सहजा कुठे घडत नाही, पण असा एखादा शिष्य असतो ज्यामुळे गुरुला स्वतःहून बोलावंसं वाटतं. आणि तेव्हा मी तुझ्याबद्दल बोललो होतो, पण आज मात्र तू मला तोंडातल्या तोंडात मारल्यासारखं केलंस. माझा तुझ्यावरती विश्वास नाही. आता मात्र इंदू तुला मोठ्या बाईंचं ऐकायचं आहे, माझं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अहो व्यंकट भाऊजी तुम्ही असं काय बोलताय? अहो पोरीला समजून तरी घ्या. अहो तिने मुद्दामून काहीच केलं नाही हो, तुम्ही असा विचारच का करताय? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी बस झाली तुमची नाटकं. अहो सुधारण्याच्या याच्यावरती इंदूला इंदूला कीर्तनासाठी नेता आणि त्याच्यावरती पैसे कमवता. अहो भक्तीचा बाजार बाजार करू नये. तुम्हाला किती वेळा सांगितलं मला ते पटत नाही, पण तुम्ही मात्र माझं ऐकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या सर्व कारणांमुळे व्यंकू महाराज आणि इंदूमध्ये दुरावा येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.